योगी आदित्यनाथ हेच पुढचे पंतप्रधान बनावेत, जुन्या आखाड्याचे जगद्गुरू सूर्याचार्य महाराज द्वारका यांची सांगलीत प्रतिक्रिया. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हेच पुढचे पंतप्रधान बनावेत अशी अपेक्षा जुना आखाड्याचे जगद्गुरू सूर्याचार्य महाराज द्वारका यांनी सांगलीत बोलताना व्यक्त केले आहे. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर योगी आदित्यनाथ हे सक्षम पंतप्रधान असू शकतील असे मत जगद्गुरू सूर्याचार्य महाराज यांनी सांगलीत बोलताना व्यक्त केलं आहे.
धर्माचा जो गाडा चालवतो असा या देशामध्ये माननीय आमचे परमभक्त नरेंद्रभाई मोदी यांच्यानंतर अगर सक्षम हिंदुत्ववादी आणि सर्व लोकांना घेऊन चालणारा अगर कोणी व्यक्ती आहे तर योगी आदित्यनाथ आहेत. त्याचं कारण असं आहे, मी सर्व लोकांचं ह्याच्यासाठी सांगतो कारण ज्या गोरखपीठामध्ये मुस्लिम बाहुबली असताना सुद्धा त्यांचे गुरु अभिनाथ महाराज ते सुद्धा तिथून संसद होत झाले आणि योगीजीही झाले. म्हणजेच अर्थ आहे की ते सनातनी आहेत आणि सनातनी प्रधानमंत्री मोदीजींनंतर व्हावा आणि त्या व्यक्तीसाठी अगर योग्य कोणी आहे तर योगी आदित्यनाथ आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.